आळंदीत खोट्या प्रवेशपत्रिका तयार करून ज्ञानेश्वर महाराज मंदिरात प्रवेश देणाऱ्या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Manpa वृत्त 24 तास, आपल्या हक्काचं व्यासपीठ. श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात खोट्या प्रवेशपत्रिका तयार करून भाविकांना फसवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 340(1), 340(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अद्याप फरार आहे. घटना 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास डांगे पंच धर्मशाळा परिसर आणि आळंदी मंदिर येथे घडली. या दिवशी मंदिर संस्थानाकडून कोणत्याही प्रकारचा विशेष कार्यक्रम आयोजित नव्हता, तसेच कोणालाही अधिकृत प्रवेश पत्रिका देण्यात आलेली नव्हती. फिर्यादी तुकाराम कृष्णा माने, वय 46, राहणार गुंडरे आळी, आळंदी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी शिवाजी विश्वनाथ पाटील, राहणार केळगाव, तालुका खेड याने मंदिर संस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ गुरु शांतीनाथ यांच्या बनावट सहीच्या छापील प्रवेशपत्रिका तयार केल्या. एकाच क्रमांकाच्या या खोट्या पत्रिकांवर राम किसन भगवान केकान, विद्यादत्ता केकान, ज्ञानेश्वर आत्माराम चाटे, नागदेव सोपान केकान अशी नावे लिहून त्या भाविकांना दिल्या गेल्या. या खोट्या प्रवेशपत्रिका अधिकृत असल्याचे भासून भाविकांना मंदिरात प्रवेश मिळवून देण्याचा आरोपीवर आरोप आहे. मंदिर प्रशासनाची फसवणूक तसेच भाविकांच्या भावनांशी खेळ केल्याने संत नगरीत संताप व्यक्त होत आहे. गुन्हा 16 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4:30 वाजता नोंदविण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक खडके तपास करीत आहेत. आरोपींचा शोध सुरू आहे. धन्यवाद.